तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. या गावातील पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार, आमचा राजाभाऊ खरे यांच्यावर विश्वास. दोनशे सत्तेचाळीस राखीव मोहोळ मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी, मार्डी यासह दहा ते बारा गावासाठी शिरापूर उपसा सिंचन माध्यमातून मिळणाऱ्या पाण्याचा प्रश्न गेले वीस ते पंचवीस वर्षांपासून प्रलंबित आहे. तसेच रस्ते, वीज व अन्य सुविधांपासून ही गावे वंचित आहेत. आम्ही गेले वीस ते पंचवीस वर्ष झाले पाण्यासाठी सातत्याने खासदार, आमदार हेलपाटे मारले, पाठपुरावा केला, परंतु कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया न आल्याने या भागातील शेतकऱ्यांमधून स्थानिक लोकप्रतिनिधींबद्दल नाराजी व्यक्त करत आहे. याबाबतीत शेतकऱ्यांनी शिवसेना नेते उद्योजक राजाभाऊ खरे यांच्याकडे भेटायला गेले असता त्यांनी चुटकीसरशी फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देत त्वरित महत्त्वपूर्ण प्रश्न मार्गी लावला. यामुळेच आम्ही आमच्या आयुष्यात अनेक नेते पाहिले, परंतु राजाभाऊ खरे यांच्यासारखा त्वरित काम करणारा नेता आम्ही आजपर्यंत पाहिलेला नाही. राजाभाऊ खरे यांनी या गावातील रस्ते, वीज यासारखे अनेक प्रश्न मार्गी लावावेत व ते अशा प्रकारे जनतेचे सेवा करावी अशा प्रकारच्या स्थानिक नागरिकांमधून प्रतिक्रिया येत आहेत. यावेळी सत्यकाम न्यूजने स्थानिक मतदार नागरिकांशी संवाद साधताना पहा काय म्हणाले.
मागील आठवड्यामध्ये शिवसेना नेते राजाभाऊ खरे इथे आले असता, दौऱ्याला आले असता, त्यावेळेस त्यांनी तुमच्या विविध मागण्या तुम्ही त्यावेळेस त्यांच्यापुढे मांड मा- मांडल्या होत्या.
हो.
काय मागण्या होत्या त्यावेळेस त्यांच्या?
आमच्या मशानभूमीमध्ये बोर पाडून देणे आणि मशानभूमी जुन्या मशानभूमीमध्ये
बरं बरं.
चार कंपाऊंड
तार कंपाऊंड किंवा वॉल कंपाऊंड करून देणे असं त्यांनी मान्य केलेलं आहे.
बरं बरं
आठ दिवसाच्या आत करून देतो ते.
हां, आठ दिवसाच्या आत करून देतो म्हणून सांगितले होते आम्हाला.
बरं, त्यांनी तसं आश्वासन दिलं होतं.
तसं आश्वासन दिलेलं आहे.
मग ते आता पूर्ण तसं होत आहे का?
तो आता बघू, एक दोन दिवसात त्यांचं आहे नियोजन करायचं, फोन केल्यानंतर ते करून देतो म्हणले.
बरं बरं. बाकीच्या बाकीच्या नेत्यांमध्ये आणि राजाभाऊ खरे यांच्या कार्यपद्धतीवर तुम्हाला काय फरक वाटतोय काय?
फरक म्हणजे भरपूर फरक आहे, कारण की अजून इलेक्शन लांब असताना त्यांनी गावागावात जाऊन जे पाहिजे तिथं काम करून देत आहेत.
बरं. बरं. बरं.
याच्यावरून लक्षात येते की माणसाचे त्यांनी काय त्यांचं कार्यकारी आहे पुढं, हे लोकांच्या लक्षात ऑटोमॅटिक येत आहे.
बरं.
पहिले बहुत लय फरक आहे यांच्यामध्ये.
बरं.
म्हणजे सत्तेमध्ये
तर खरे साहेब म्हणतात आमची मागणी पूर्ण केलेली आहे.
हां, हा फरक आहे.
बरं.
हां, हा फरक आहे त्यांच्यात आणि ह्यांच्यात.
ते अकोले काठी या गावी राजाभाऊ खरे शिवसेना नेते हे येऊन गेले होते. तुम्ही त्यांचा सन्मान केला व तुम्ही त्यांच्यापुढे मागणी मान्य मा- मांडल्या होत्या. म्हणजे कोणत्या प्रकारच्या मागण्या होत्या आणि त्यांनी मागण्या मान्य केल्या का?
मी फिरोज पठाण, अ, मुक्काम पोस्ट अकोले घाटी, तालुका उत्तर सोलापूर.
हं.
अ, तर आमचे अशी समस्या होती की अ, जुनं कब्रस्तान आणि कब्रस्तानमध्ये बोर. मग राजाभाऊ इकडे आल्यानंतर त्यांचा सत्कार आम्ही करून राजाभाऊला आम्ही मागणी केलं की बाबा असंच आमच्या समाजासाठी तुम्ही काय तर करा, तर त्यांनी मान्य केले. आठ दिवसाच्या आत आम्हाला अ, पाणी काढून देतो म्हणून आश्वासन देऊन गेले.
बरं.
आणि जे चालू आमदार खासदार केले नाहीत त्यांनी हे जे आता म्हणजे अजून उभारणार आहेत, म्हणजे अजून त्यांचं काय नाही आहे, तरी पण ह्यांनी गावासाठी किंवा समाजासाठी हे सगळं करायचा प्रयत्न करालेत.
हं.
बर.
तरी त्यांना पुढं आम्ही शंभर टक्के मदत करू.
आता जे तुम्ही जे आता हे जे मागण्या तुम्ही सांगितल्या, या मागण्या घेऊन किंवा ह्याच्या अगोदरच्या मागण्या घेऊन तुम्ही स्थानिक लोकप्रतिनिधीकडे गेला होता
इकडे बघा,
नाही नाही ह्याच्या पहिले आम्ही कुणाला मागितले नाही आहे.
का?
का म्हणजे मागण्याचं आम्हाला हे आलं नाही, आता योग आलं नाही.
बरं, योग आला.
मग राजाभाऊ खरे असं ऐकल्यानंतर आम्ही बाबा हे माणूस चांगला आहे, हे माणूस की बाबा करू शकते करू शकते म्हणल्यानंतर आम्ही आमच्या समाजासाठी आम्ही मागणी यांना केली आहे.
हम्म. हम्म.
तर त्यांनी आश्वासन दिले आणि लगेच आठ दिवसाच्या आत मी मारून देतो आणि तुम्हाला पाणी काढून देतो असं आश्वासन दिले.
म्हणजे पूर्णतः पूर्णतः काम नेतो.
पूर्ण तार कंपाऊंड तार कंपाऊंड आणि बोर हे दोन्ही कामं माणूस जे सत्तेवर नसताना जे काम केले ते सत्तेत असताना ह्याच्यापेक्षा डबल करून लोकांना खुश करतील.
दाखवायचं.
हे आमचं एवढं बोलून मग
आता इतर इतर नेत्याच्या तुलनेत आणि राजाभाऊ खरे यांच्यात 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 काय फरक तुम्हाला वाटतो? कारण स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार खासदार असताना सुद्धा ते हे काम का करू शकले नसतील?
म्हणजे कसं आहे राजकारणामध्ये थोडक्यात कसं आहे, ते पक्षाचं आहे हे पक्षाचं आहे, ह्यांना आम्ही काम करू द्या असं नाही,
परत परत राष्ट्रवादीचे जे आमदार होत
हां.
थांबा थांबा, त्यांना बोलू.
गेले ती काहीच काम केलं नाही त्यांनी आतापर्यंत.
काम केलं नाही तिने. आता पण काय काम केलं नाही त्यांना आम्ही मागण्या सुद्धा केल्या नाही. का मागण्या केल्या नाही की त्यांना मागण्या करून कामच जर होत नसेल तर मागणी करून फायदा नाही ना.
हम्म हम्म.
आता ह्या म्हणून जे भाऊ जी काम करालेत त्यांचं अतिउत्तम काम आहे आणि त्याच्यानंतर जे त्यांना उभारल्यानंतर आमच्या मुस्लिम समाजाचा शंभर टक्के त्यांना सपोर्ट राहील.
हम्म.
हे मी एवढं बोलून माझं संपलं.
मोहोळ मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावातलं मोठं गाव मानलं जातं. तरी या सध्या लोकप्रतिनिधींकडून कोणत्या कोणत्या प्रकारचा विकास या झालेला आहे का किंवा झाला नाही, म्हणजे काय तुम्हाला अपेक्षित होतं गावामध्ये कुठला विकास व्हावा?
गावामध्ये पूर्वीच्या लोकांनी पण काही कामं केलेली आहेत, पण आता काही ठिकाणी अजून रस्त्याची कामं अर्धवट राहिलेली आहेत. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याची जी योजना आहे तर त्या ठिकाणी आता जवळजवळ म्हणजे पूर्वी आता गाव मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळे ज्या पूर्वीच्या पाईपलाईन होत्या तर त्या आता अपुऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा निर्माण होणार आहे. तर नवीन पाणी पुरवठ्याची योजना म्हणजे टाकीचं काम चालू आहे, पण इंटरनल पाणी प्रत्येक घरामध्ये पोहोचण्यासाठी तर नवीन पाईपलाईनची वगैरे सुविधा निर्माण व्हावी. तर ही योजना आता नान्नज वाया नरोटे वाडी या ठिकाणून हा जो एक फाटा गेलेला आहे कॅनलचा, तर तो जर खाली इकडं नरोटेवाडीच्या माध्यमातून जर आला, दहा ते बारा गावाला या शेतीच्या प्रश्न पाण्याचा प्रश्न संपणार आहे
तो अद्यापही अजून पूर्ण झाला नाही, त्याचं काय कारण असावं?
पूर्ण. हां, तर त्यामध्ये काय झालं माहिती आहे का, पाईपलाईनच्या द्वारे जी आहे योजना, तर ती फक्त नान्नजच्या वरच्या भागाला म्हणजे कारंबा, दारफळ वगैरे त्या भागालाच होणार आहे. परंतु नरटवाडीपासून खाली हे जे दहा बारा गावं वंचित राहणार आहेत, तर ह्या दहा बारा गावातला हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं परिवर्तन होणार आहे.
आता मध्यंतरी शिवसेना नेते उद्योजक राजाभाऊ खरे या गावी येऊन गेले होते व पाहणी सुद्धा करून गेले होते अधिकाऱ्यांसह. त्यावेळेस काय अधिकाऱ्यांना काय सूचना दिल्या असं आणि काय म्हणजे नेमकं काय घडलं त्यावेळेस,
आता वास्तविक पाहता आम्हाला राजाभाऊ खरे या ठिकाणी आल्यानंतर तर म्हणजे एक आशेचा किरण दिसला त्यांच्या मार्फत आम्हाला आणि त्यामुळं आम्ही त्यांना अप्रोच झालो आणि जवळजवळ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून आम्ही त्यांच्या सानिध्यामध्ये होतो आणि संपर्कामध्ये होतो. आणि मला असं एकच वाटत होतं की बाबा या तालुक्याचं शिरापूर योजना ही जवळ तीस पस्तीस वर्षापासून आम्ही ऐकत होतो, परंतु खऱ्या अर्थानं ती योजना काय पूर्णत्वास गेलेली नाही. त्याच्यासाठी म्हणजे तसा जर प्रयत्न झाला असता तर ती योजना मग पूर्ण झाली असती ना, मग ते झालं नाही म्हणून तर ती अर्धवट राहिली.
काय कारण असावं त्याचं?
आता काही इच्छाशक्ती जिची तिची राजकीय इच्छाशक्ती असेल,
राजकीय राजकीय बरं, मग आता हे जे राजाभाऊ खरे येऊन गेले या, या योजनेसाठी ते पुढं अधिक प्रयत्न करत आहेत, त्यांच्यामध्ये आणि इतर नेत्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
खूप फरक वाटतो आम्हाला, कारण यांच्यापासून ही योजना शंभर टक्के नाही एकशे एक टक्के पूर्ण होईल आणि या ठिकाणच्या राहिलेल्या वंचित असलेल्या जी काही लोक आहेत गावं पाण्यासाठी, तर ते पूर्ण होऊन त्यांचं हे होईल ना, आर्थिक आर्थिक सबल होतील ते लोक.
बरं बरं, आता राजाभाऊ खरे यांच्याबाबत तुमचं काय मत आहे?
राजाभाऊ खरेपासून आम्हाला खूप चांगली अपेक्षा आहे, कारण का ज्या ज्या वेळेस राजाभाऊ खरेंच्या सोबत आम्ही गेलेलो आहे आत्तापर्यंत, आता माझ्या माहितीप्रमाणे मी बाणेगावला त्यांच्याबरोबर गेलो, कारंब्याला गेलो, अकोले काठीला गेलो, तर अकोले काठीला सुद्धा गेल्यानंतर त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी त्यांना प्रश्न विचारला की बाबा आम्हाला या ठिकाणी एका बोरची वगैरे व्यवस्था करून द्या आणि पाण्याची सोय करून द्या. राजाभाऊ खरेंनी एक मिनिटाचाही विचार न करता दोन लाख रुपये त्या ठिकाणी तुम्ही म्हणले बोर मारून घ्या आणि स्मशानभूमीसाठी तुमची पाण्याची व्यवस्था करून घ्या,
म्हणजे दहा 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 पंधरा पंधरा वर्ष न होणारी कामं ते यांच्यामार्फत पूर्ण होत आहेत.
केली. आणि त्याच्या त्याचसोबत त्याच्यानंतर त्याच्या अगोदर नळटवाडीला पण हा सभा झाली होती, त्या ठिकाणी सुद्धा पाण्याचा प्रश्न तर त्यांनी त्या दिवशी सोडवलाच, कारण आम्ही स्वतः होतो त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी, त्यांना सर्व हे दाखवलं आम्ही त्या कॅनलवरनं फिरून दाखवलं, तर त्या ठिकाणी त्यांनी उजनी डिपार्टमेंटचे जे अधिकारी आणि मला वाटतं डोंबाळे साहेब काय काय त्यांचं नाव, हां, आणि मुख्यमंत्री आणि हां भुमरे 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 साहेबांना फोन लावला त्यांनी आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलणं करून सांगितलं की बाबा तुम्हाला हे पाणी नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
काय असतील ते अजून? भुमरे भुमरे.
आणि त्याच दिवशी बाळूमामाच्या सभामंडपाच्या कार्य ह्याच्यासाठी छतासाठी तर त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर सर आणि गावकऱ्यांनी तो त्यांना विचारलं की साहेब आमचं एक मंडपाचं काम आहे, तर राजाभाऊ खरे यांनी कुठल्याही ह्याचं
तुम्हाला असं म्हणायचं आहे की एवढे दहा पा दहा पंधरा वर्ष झाले, नेते आले गेले, आमदार झाले, तरी पण असं कुठलंही कार्य त्यांच्या मार्फत झालेलं नाही जे राजाभाऊ खरे यांच्या मार्फत झाले.
केले हो कुठल्या लोकप्रतिनिधींनी काम केलं नाही. खरी गोष्ट आहे ही, खरी गोष्ट आहे. कारण आम्ही आतापर्यंत अनेक या, या तालुक्यामध्ये अनेक आमदार झाले, अनेक खासदार पण झाले गेले या ठिकाणी, पण जशा पद कारण एक तर लहान हा तालुका असल्यामुळं आणि त्या आमदाराकडे जाऊन किंवा त्या खासदाराकडे जाऊन ज्या पद्धतीनं या ठिकाणचा विकास व्हायला पाहिजे होता ह्या तालुक्याचा, तसा विकास झालेलाच नाहीये.
बरं,
राजाभाऊ खरेपासून आम्हाला अपेक्षा आहे आणि राजाभाऊ खरे हे नक्कीच करतील. त्याचबरोबर कळमण सुद्धा गेलो आम्ही, तर कळमणला गेल्या कळमणला गेल्यानंतर सुद्धा तिने विधीने दोन मिनिटाच्या आत त्या ठिकाणी त्या सभा मंडपाला त्या ठिकाणचं साहित्य वगैरे ठेवण्यासाठी वगैरे एक त्या जागेची सुद्धा व्यवस्था करून त्याचा जो काही खर्च असेल ती त्यांच्या स्वतःच्या निधीमधून देतो असं त्यांनी सांगून टाकलं. आणि जवळजवळ दीड लाख रुपयाचं पेंट, एशियन पेंट हे त्यांनी ताबडतोब मंदिराच्या ह्याला देऊन टाकलं. त्याचबरोबर त्या गावामध्ये काही भजनी मंडळ होती, तर त्यावेळेस राजाभाऊ खरेंनी सांगितलं की तुम्हाला तुम्हाला जे काही साहित्य असेल तर भजनी मंडळासाठी जे लागणारं साहित्य आहे ते भजनी मंडळाच्या लागणाऱ्या साहित्यासाठी माझी मंडळी सगळं ती बघते आणि तुम्हाला सगळं साहित्य मिळून जाईल.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की राजाभाऊ खरे हे पूर्ण प- तडकाफडकी निर्णय घेणार, निर्णय घेऊन काम करणारा माणूस आहे.
काम करणारी व्यक्ती आहे ही नक्कीच खरं, आणि त्याच्यापासून आम्हाला खूप मोठी अपेक्षा आणि आशा आहे. आणि शंभर टक्के मी तुम्हाला आज म्हणजे मुलाखतीमध्ये सुद्धा सांगू शकतो की राजाभाऊ खरे नरोटवाडीच्या माध्यमातून जो फाटा गेलेला आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लोकवर्गणीमधून ह्या हागलोर म्हणा म्हणा तुमचं होनसळ राळेरास या लोकांनी वर्गणी गोळा करून नानस वगैरे या ठिकाणच्या लोकांनी जे हे अपूर्व राहिलेलं काम राजाभाऊ खरेच्या माध्यमातून ही पूर्णत्वास जाईल याची मला एकशे एक टक्के खात्री आहे. आणि या तालुक्यातली जी जनता आहे ती राजाभाऊ खरेंना नक्कीच विसरणार नाही, ही शंभर टक्के मी.
तुम्ही या मार्डी गावातले ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक आहात. या चोवीस गावातील गावांसाठी, तालुक्यातील चोवीस गावांसाठी पाणी मिळण्यासाठी शिरापूर उपसा सिंचन मार्फत तुम्हाला काय वाटतं, या गावांना पाणी मिळावं का न मिळावं?
पाणी मिळाला पाहिजे, पाण्याशिवाय विकास नाही आहे. आणि तालुक्यामध्ये भूजलाची पातळी कमी आहे, त्याच्यामुळं तो धरणाचं पाणी आलं तर शेती पिकणार आहे. पाणी हे मिळलंच पाहिजे. पण याची सुरुवात आमदार खंदारेवरून आम्ही करून घेतली, पण त्यांचा अर्धा पिरियड गेला आणि ते काम अर्धवट राहिलं. पुढच्या आमदारांनी काहीही केलं नाही आणि गावची जी तालुक्याची जी जे काही लोक आहेत त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. ते आपसातलं राजकारण फक्त करत बसले, शेतकऱ्याचं कुणीही काही होईल नाही.
प्रस्ताव खंदारे, माजी आमदार खंदारे यांनी मांडला,
आमच्या तालुक्यासाठी त्यांना प्रयत्न करायला सांगितलं, आम्ही त्यांचा प्रयत्न केला.
पण ते अजून ते अजून पूर्ण झालं नाही आणि तेच तेच काम शिवसेना नेते उद्योजक राजाभाऊ खरे यांनी पूर्ण केलं, यांनी मंजूर केली.
हो, त्यांचं सरकार नंतर सरकार आलं नाही.
त्याबद्दल त्याबद्दल काय मत आहे?
म्हणजे बोल ना हो.
शिरापूर उपसा सिंचन ही जे आहे त्यांनी त्या मार्फत या गावांना पाणी मिळण्यासाठी त्यांनी उद्योजक खरे राजाभाऊ खरे यांनी मंजूर करून आणले, मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
होय, नाही, राजाभाऊ खरे हे करणार, कारण माझा मित्र संपर्कात आहे, मी माझ्या तब्येतीमुळे जास्त नसतो, पण त्याला मी पुढली गाईडलाईन्स करतो. आणि राजाभाऊ खरेने एवढं हे वाडीवर जे आमचं येणारं जे पाणी आहे ते नैसर्गिक फ्लोने येणारं पाणी आहे, त्यामुळे त्याला उपशाचा वगैरे प्रश्न येत नाही. तर त्यांनी तेवढं काम पूर्ण करावं एवढी अपेक्षा आहे त्याच्याकडून, दुसरं काय नाही आहे. आणि खऱ्यावरती म्हणजे मला एक खास वाटतं की बाबा त्यांच्या एवढ्या धडपड करण्यावरनं, एवढं प्रत्यक्ष येण्यावरनं की त्यांच्याकडून हे काम होऊ शकतंय आणि त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे सगळ्यांची.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की रा उद्योजक राजाभाऊ खरे यांच्याकडून हे काम पूर्ण होऊ शकतं, या गावाला पाणी मिळू शकतं.
हो, येस.
मग त्यांच्या त्यांच्यामध्ये खरे यांच्यामध्ये आणि इतर नेत्यांमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो? आता पण जरा तुमचा अनुभव मोठा आहे,
जमीन आसमान जमीन आसमानचा फरक वाटतो, कारण प्रत्यक्ष येऊन मतदारसंघामध्ये फिरणं आणि इन ॲडव्हान्स अजून कुठलंही काही नाही, ॲडव्हान्स फिरून स्वतःची सगळी एनर्जी खर्च असं कुणीही करत नाही. आणि निवडणुकीच्या वेळेला फक्त येतात, आश्वासनं देतात आणि निघून जातात. काळा आहे गोरा आहे, आम्हाला पब्लिकला काही माहीत पडत नाही कोण पुढारी आहे कोण आमदार आहे.
चालू आमदारांना तुम्ही आतापर्यंत कधी पाहिलंय का?
चालू आमदाराला तर अजिबातच नाही, दर्शन नाही, आम्हाला माहीत नाही. गाडी येतात कुठल्या तर कारमध्ये आता ठराविक दोन चार लोक बोलवायची, त्याच्याशी बोलणे चालणी करायची आणि निघून जायचं गावात.
मग तुम्ही आता निवडून दिले की आमदार म्हणून त्यांना.
होय ना मग, नाही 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 इलाजच आहे ना आमचा, इलाजच नाही. आता हा तालुकाच एवढा शॉर्ट झाला की हे जे फटाफट झाल्यामुळे मोहळा जोडला गेला. त्याच्या आधी स्वतंत्र होतो त्यावेळेला आम्ही तालुक्यासाठी झटत होतो. त्याचंच फलित हे खंदारेला आम्ही हे सांगून ह्या शिरापूर उपसेपासून एवढं हे आमच्या तालुक्याला समावेश करायला लावला आणि त्यांनी ते उद्घाटन करून करून पण घेतलं, पण त्यांची सत्ता अर्ध्यात गेल्यामुळं संपलं, ते तसंच पडलंय.
आता राजाभाऊ खरे, उद्योगपती राजाभाऊ.
यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
राजाभाऊ खरेने यावं आणि ह्या तालुक्याचा प्रथम सगळ्या सगळ्या तालुक्याच्या पाण्याचा सुजलाम सुफलाम करावं एवढी एकमेव अपेक्षा आणि त्यातून सगळा विकास साधला जाईल, सगळा विकास साधला जाईल.
सुजलाम सुफलाम करावा.
लोकांना तुम्हाला विनंती सुद्धा करायची जरूर राहणार नाही इतकं लोकांचे. आणि हेच तत्वज्ञान आम्ही ख खंदेरांना दिल्यामुळं खंदारे एक सोडून दोन तीन टर्म झाल्या त्यांच्या.
म्हणजे त्या- एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या टायमाला तुम्हाला खरे साहेब अ, आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
हे निश्चित निश्चित. अरे जातीचा कार्यकर्ता आणि जातीचं राजकारणी असेल त्याला आमचा सलामच आहे. वर्करनी करणाऱ्याला आणि गावच्या चार कॉन्ट्रॅक्टरला भेटून आणि पुढाऱ्यांना भेटून काम करणारा माणूस काय कामाचा? त्याच्याने गरिबाचा संसार चालत नाहीत. गरिबाचे गरिबाचे संसार चालतात त्याच्या घरगुती अडचणी अडचणी सोडवल्यानंतर तर त्याची मेन प्रगती जी आहे ती मुख्य शेती व्यवसायामध्ये अडकलेली आहे. त्याच्यातून रोजगार उपलब्ध होईल, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, व्यापाऱ्याचं उत्पन्न वाढेल, व्यापार उलाढाली वाढतील. याच्याकडे कोणी मूळ याच्याकडे लक्ष देत नाही. प्रत्येकजण उठलो आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचं कुठं काय मिळतं तेवढंच फक्त नाराज आहे सगळे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की राजाभाऊ खरे हे जनतेचे काम करणारा माणूस आहे.
करावं आणि करणार असं एक मला एक नव्याण्णव टक्के तरी खात्री वाटते.
मी मार्डीला सिद्धेश्वर शिवरुद्र पप्पा बोलतो. मी आतापर्यंत जे आमदार होऊन गेले, कुठल्याही आमदारांनी आतापर्यंत लोकांशी कोणताही संपर्क साधला नाही. आले निवडून आले गेले, आतापर्यंत कोणीही गावात आलं नाही, कोणाची चर्चा केली नाही. इलेक्शनपूर्वी चार दिवस ते परत येत नाहीत.
बर, आता सध्या जे राजाभाऊ खरे शिवसेना नेते जे अ, या भागात फिरत आहेत व अ, शिरापूर उपसा सिंचनचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो त्यांनी प्रयत्न उचलून धरलेला आहे या गावास या गावांना मिळण्यासाठी ते प्रयत्न करते, त्यांच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
राजाभाऊ खरे खरंच एक माणूस चांगला आहे. आम्ही त्यांच्याकडे एक गाव मार्डी गावात एक सहा जण गेलतो गोपाळपूरला की शिरापूर उपसिंचन एक रखडलेलं काम आहे आणि ती आतापर्यंत भरपूर वर्ष झालं, दहा बारा वर्ष झालं ती तसंच रखडलेलं काम आहे. आणि आम्ही नुसतं एक निवेदन दिलं तर त्यांनी स्वतः आमच्याबरोबर येऊन माळावर येऊन ते जे पाहणी केली, पाहणी केली असता त्यांना खरोखर निद निदर्शन झालं की नरोटवाडीच्या पलीकडे नांदल या गावात म्हणजे इतकं पाण्याचं सुफलम आहे तिथं. आणि इकडून नरोटवाडी, सेवालाल नगर, वनसळ, गाळ्या, सागलोर, तरडगाव या गावांना आतापर्यंत पाण्यापासून वंचित राहावं लागलं.
मग आता जे आता जे हे गावं म, पाण्यापासून वंचित आहेत, ती ही शिरापूर उपसा सिंचन जर पूर्ण झाली तर याला त्याचा फायदा किती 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 फायदा होईल त्याला?
किती एकर खाली?
तर हे पाच सात गावाची जी शेतकरी आहे ती पूर्ण ती पूर्ण शेतकऱ्यांना त्याचा पूर्ण वली तखा देऊन जे आता जे प जे नापीक जमीन आहे ती पाणी मिळाल्यानंतर पूर्ण जमिनीला त्याचा लाभ होईल, पूर्ण लोकांचं सुफलाम सुजलाम होईल.
हम्म.
आ- आता जे आता जे मध्यंतरी राजाभाऊ खरे यांनी अधिकाऱ्यांसह इथं अ, या ठिकाणी शिरापूर सिंचन पाहणी केली उपसा सिंचन ठिकाणी, त्यावेळेस काय आश्वासन दिलं तिथं?
त्यांनी ज्यावेळेस पाहणी करायला आमच्यासोबत आले होते, त्यांनी इथलं पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं समक्ष. त्यांनी आले, त्यांनी तात्काळ त्याची मंजुरीचा आदेश दिला की सी एम साहेबांकडनं मी मंजुरी घेऊन येतो, तुम्ही फक्त तुमचा प्रस्ताव द्या, काय आराखडा द्या, तुम्हाला दोन दिवसात देतो. आणि त्यांनी खरोखरच दोन दिवसात त्याचा मंजुरी बी आणली त्या ह्याला आला तीन कोटी कामासाठी मंजुरी बी करून आणली त्यांनी.
बरं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की राजाभाऊ खरे हे तडकाफडकी काम करणारे नेतृत्व आहे, नेते आहेत.
शंभर टक्के.
म्हणजे त्यांच्यामध्ये आणि इतर नेत्यांमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो त्यांच्या बाबतीत?
यांनी गोर गरिबांच्या सोबत राहून काम करतात. बाकीचे जे आमदार आहेत ते कोणाला गरिबांना विचारच नाहीत.
आता जे हे आहे ते अ, शिरापूर उपसा सिंचन मार्फत या गावांना पाणी मंजूर होण्यापर्यंत राजाभाऊ खरे यांनी प्रयत्न केले, ते त्यांची ती यशस्वी सुद्धा झाली. मग हे अगोदर का झालं नाही इतर नेत्यांच्या मार्फत?
अगोदर नेत्यांचं मला काय माहीत नाही, पण राजाभाऊ खरे माणूस हा एक नंबर आहे आणि तो गरिबांच्या सोबत राहून काम करणारा माणूस आहे.
बरं.